आपल्या सर्व प्रकारच्या शुभ कार्यासाठी नाथा साऊंड मंडप डेकोरेशन विसापूर यांच्याशी संपर्क साधा. योग्य दर व विनम्र सेवा हीच आमची खास वैशिष्ट्ये. संपर्क नाथा मंडप डेकोरेशन, विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस सत्तावीस चौऱ्याण्णव त्रेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव नगर परिषदेतर्फे आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस या अभियानाच्या अनुषंगाने आज दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता प्रशासकीय इमारतीपासून तिरंगा ई बाईक व सायकल रॅली आयोजित करण्यात आले. मुख्याधिकारी श्री सुधाकर लेंडवे यांनी दिलेल्या माहितीनुसार सदर रॅली तासगाव शहरातील प्रमुख मार्गावरून भ्रमण करणार असून नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना दृढ करणे व जनजागृती घडवणे हा या मागील मुख्य उद्देश आहे. तासगाव नगर परिषद सर्व नागरिक, शाळा, महाविद्यालये, सामाजिक संस्था यांनी या रॅलीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवून हर घर तिरंगा अभियान यशस्वी करण्यात आपला सक्रिय सहभागासाठी नगर परिषद प्रशासनाने आभार व्यक्त केले. रॅलीसाठी तासगाव हायस्कूल तासगावचे विद्यार्थी व शिक्षक, नगर परिषद कर्मचारी उपस्थित होते. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.